श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम आठ नोव्हेंबर कर्तव्य करावे मग व्हायचे ते होऊ द्यावे जगामध्ये आणि जीवनामध्ये दुःख आहे यात शंका नाही पण त्यापैकी पंचवीस टक्के दुःख बाहेरून येते युद्ध महागाई दुष्काळ चोऱ्या माऱ्या दारिद्र्य इत्यादीचे दुःख बाहेरून येते पण पंच्याहत्तर आपले दुःख आपल्यामधूनच निर्माण होत असते आपले शरीर मन आणि हृदयस्त भगवंत मिळून आपन बनतो भगवंत आनंद रूप असल्याने तो दुःख निर्माण करू शकणारच नाही देहाचा स्वभाव जीजणे क्षीण होणे असमर्थ होत जाणे हा असल्याने तो आपन जे जडच आहे ते सुखी देऊ शकत नाही आणि दुःखही निर्माण करू शकत नाही उरले आपले मन कुठेतरी चिकटणे हा मनाचा स्वभाव धर्म असल्याने ज्याला ते चिकटते त्याचे गुणधर्म अंगीकारते भक्ताचे मन भगवंताला चिकटते म्हणून त्याच्या मनातून दुःख निर्माण होऊ शकत नाही ज्याचे मन, हो ना मन देहाला चिकटते त्यांचे मन दुःख निर्माण करीत असले पाहिजे भगवंताहून वेगळे पण आणि देहाशी एक पण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत देह लहान आहे आकुंचित आहे तात्पुरता आहे शांत आहे तोच मी आहे अशा घट्ट भावनेने जिकडे तिकडे दोन पण दिसू लागते आणि त्यातून भयरूपी संबंध साकार होतो आणि तो, तो जीवाला छळतो भगवंताच्या स्मरणात आनंदाची मस्ती भोगायला हो जन्मलेला माणूस भयाकोटी चिंता आणि चिंतेपायी दुःख निर्माण करतो भगवंताने आपल्या संकल्पाने जग निर्मिले त्यात घडणाऱ्या घटनांचा आराखडा त्या संकल्पातच असतो कालचक्र जसे फिरते तशा घटना आकार घेत जातात त्यात भगवंताचा हात असतो त्याचा विसर पडला की आपण गोंधळून जातो आणि आपली कल्पना भय निर्माण करते भगवंत मला सांभाळणार आहे ही वस्तुस्थिती आहे कारण भगवंताने स्वतःहूनच हे जग निर्माण केले आपण अंतर यामी त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचे सहाय्य कसे मिळते याचा अनुभव आपोआप येईल भगवंत नाम स्वरूप आहे

आणि आपल्याला आनंद कधी मिळत नाही म्हणून म्हणतो रामावर निष्ठा ठेवावी माझे कर्तव्य मी केले आहे ना ते करीत असताना मी अनिती अधर्माने वागलो नाही ना आता जे व्हायचे ते होऊ दे कुठे काळजी कर करा ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल ना तोच मनुष्य सुखी होईल जय जय रघुवीर समर्थ देहाचा लगाम भगवंताच्या हातात द्यावा आणि नामस्मरणात मजेत दिवस घालवावे